नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी किती ब्लाऊज शिवले, एके दिवसामध्ये किती ब्लाऊज शिवले, तर मग मी ते तुमच्याशी शेअर करणार आहे. ते तुम्हाला मी दाखवणार आहे की मी एके दिवसामध्ये किती ब्लाऊज शिवले आणि किती शिवले आणि त्या ब्लाऊजची शिलाई पण किती घेतली ते पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, ते म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल, जे कोणी नवीन शिकत असेल त्यांच्या पण लक्षात येईल की आपण ब्लाऊजची शिलाई किती घेतली पाहिजे. म्हणून मी तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करू लागले. तर हे बघा, हा जो ब्लाऊज आहे, तर हा जो ब्लाऊज आहे कटोरी ब्लाऊज आहे हा. हे बघा, कटोरी ब्लाऊज आहे आणि बिना अस्तरचा आहे, अस्तर वगैरे नाही आहे ह्या ब्लाऊजला, कॉटनमध्ये ब्लाऊज आहे हा. तर हा ब्लाऊज मी शिवला. तर मग आता ह्या ब्लाऊजची शिलाई किती घ्यायची, तर ह्या ब्लाऊजची शिलाई जी आहे तर मी दीडशे रुपये ह्या ब्लाऊजची शिलाई घेते, की मी ह्या ब्लाऊजची शिलाई जी आहे तर दीडशे रुपये घेतलेली आहे. तर मग हा एक ब्लाऊज आहे आणि हा जो ब्लाऊज आहे तर हा बघा दुसरा ब्लाऊज आहे हा. तर हा ब्लाऊज अस्तरचा आहे, याला पण म्हणजे डिझाईन वगैरे काही नाही आहे. थ्री फोर्थमध्ये बाही आहे याची आणि सिंपलसाच असा मागून असा गोल गळा घेतलेला आहे. आणि ब्लाऊज जो आहे हा तर हा पण असा कटोरी ब्लाऊज आहे. तर कटोरी ब्लाऊज आहे हा. तर ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेतली, तर आता हा ब्लाऊज अस्तरचा आहे. तर ह्या ब्लाऊजची जी शिलाई आहे ना तर मी अडीचशे रुपये घेतली, अडीचशे रुपये घेणार आहे मी ह्या ब्लाऊजची शिलाई, कारण अस्तर पण त्यांनीच दिलेलं होतं. तर त्याच्यामुळे मी ह्या ब्लाऊजची शिलाई जी आहे तर मग मी ह्या ब्लाऊजची शिलाई अडीचशे रुपये घेणार आहे. हे बघा, आता हा एक ब्लाऊज आहे. तर हा ब्लाऊज जो आहे तर हा फोर टक्समध्ये आहे, म्हणजे साईज पण ह्या ब्लाऊजची खूप मोठी साईज आहे आणि फोर टक्समध्ये आहे हा ब्लाऊज. आणि याला असा मागच्या साईडनं पण असा नेक असा म्हणजे गोल गळाच घेतलेला आहे मी आणि फोर टक्समध्ये शिवलेला आहे. आज तर त्यांनीच दिलेलं होतं आणि त्याला हे असे मी शो बटन जे आहे ना तर हे शो बटन लावलेले होते हे. तर हे असे शो बटन लावून हे ब्लाऊज शिवला, म्हणजे मी अर्जंट शिवला, पण अर्जंटची मी शिलाई घेणार नाही आहे त्यांच्याकडनं, जी माझी आहे तीच मी घेणार आहे. हा पण ब्लाऊज जो आहे ना तर हा ब्लाऊज पण ते तसाच आहे, सेम आहे, कलर पण सेम आहे आणि शिवलेला पण सेम आहे, फक्त साईज वेगवेगळी आहे. समोरून फोर टक्स आहे आणि मागून आपला सिंपलच राऊंडमध्ये नेक आहे. आणि बाहीला याच्या पण बाहीला मी असे शो बटन जे आहे ना गोल्डन कलरचे शो बटन लावलेले आहे. आता हा जो ब्लाऊज आहे तर हा तिसरा ब्लाऊज आहे, म्हणजे हा तर हा ब्लाऊज पण सेम कपड्यामध्ये आहे, तसाच आहे हा पण ब्लाऊज. याच्या ह्या ब्लाऊजला पण मी तसंच केलेलं आहे, बाहीवरती शो बटन घेतलेले आहे आणि हे जे आहे तर राऊंड नेकमध्येच आहे, म्हणजे मागचा गळा जो आहे तो गोलच आहे आणि समोरून जो आहे तर समोरून प्रिन्सेस कट आहे, प्रिन्सेस कट नाही फोर टक्सच आहे. हा पण हा पण ब्लाऊज फोर टक्स आहे आणि याला मी अशी नॉट बांधलेली आहे. याला रेडीमेडची नॉट जी आहे ना तर रेडीमेडची नॉट आहे, तर याला मी अशी नॉट लावलेली आहे आणि नॉट लावून ह्या असे जे लटकन आहे तर कपड्याचेच लटकन बनवलेले आहे हे हे लटकन. तर आता ह्या ब्लाऊजची शिलाई किती घ्यायची, तर हे बघा आता हा ब्लाऊज जो आहे अस्तरचा आहे, अस्तर त्यांनीच दिलेला होता. तर त्याच्यासाठी आता आपण याची शिलाई कशी घेणार हे कसं ठरवायचं, तर हा ब्लाऊज जो आहे तर याची शिलाई झाली अडीचशे रुपये, आपली शिलाई अडीचशे रुपये होती याची, हे ते झाले अडीचशे रुपये. आणि हे जे शो बटन जे आपण लावलेले आहे तर एक एका बाहीवरती आपण पाच पाच बटन लावलेले आहे. तर पाच बटन जरी म्हटलं तर काही ठिकाणी ह्या बटनची रेट जी आहे तर दहा रुपयाला बटन लावतात, पण मी हे बटन जे आहे तर मी पाच रुपयाला लावणार आहे. पाच रुपयाला म्हणल्यानंतर किती झाले, दहा बटन लावले तर दहा बटनचे किती झाले पन्नास रुपये. आणि ब्लाऊजची आपण शिलाई घेणार आहेत अडीचशे रुपये, अडीचशे आणि हे पन्नास रुपये म्हणजे तीनशे रुपये झाले. आणि आपण याला नॉट बसवलेली आहे ही रेडीमेडची, तर ह्या नॉटचे पण दहा रुपये घ्यायचे. आपण हे लटकन बनवले तर म्हणून ही नॉट आणि लटकनचे याचे वीस रुपये घ्यायचे, म्हणजे ह्या ब्लाऊजची शिलाई जी आहे तर मी ह्या ब्लाऊजची शिलाई तीनशे वीस रुपये घेणार आहे. आणि हा जो ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची जी शिलाई आहे तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी तीनशे रुपयेच घेणार आहे, कारण याला हे बटणं लावलेले आहे फक्त आणि ब्लाऊजची शिलाई अडीचशे रुपये, तर याची मी तीनशे रुपये घेणार आहे ह्या ब्लाऊजची. तर ह्या ब्लाऊजची जी शिलाई आहे तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी तीनशे रुपये घेणार आहे. तर अशा प्रकारे हे जे ब्लाऊज आहे तर ही ब्लाऊज मी एका दिवसामध्ये शिवलेले आहे, एका दिवसामध्येच ही ब्लाऊज शिवून कंप्लीट केलेले आहे. तर याचं हुक बटन काच पूर्ण झालेलं आहे ह्या तीन ब्लाऊजचं आणि ह्या दोन ब्लाऊजचं जे आहे ना तर ह्या दोन ब्लाऊजचं बाकी आहे. तर तुमच्या पण एरियामध्ये तुम्ही पण काय शिलाई घेता ते पण तुम्ही माझ्याशी म्हणजे मला कमेंटद्वारे तुम्ही कळवा की माझी शिलाई मी रेट म्हणजे कसे रेट लावले, रिजनेबल आहे का नाही ते पण तुम्ही मला सांगा. आणि जर का माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर का माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.